बघा, वीज पुरवठा करण्यासाठी दोन खांब सपाट जमिनीवर उभे केले. त्यांची उंची अनुक्रमे 20 मीटर व 28 मीटर अशी असून त्या दोन खांबांतील अंतर 15 मीटर एवढे असल्यास खांबाची वरील दोन टोके परस्परांना जोडण्यासाठी कमीत कमी किती मीटर तार लागेल असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा लेकरांनो? या गणिताची ही जमीन आहे सपाट, लक्ष द्या. या जमिनीवर दोन खांब उभे आहेत. एका खांबाची ही जी उंची आहे लेकरांनो 20 मीटर, तर दुसरा खांब, हा खांब एवढा घ्या, दुसरा खांब, या दुसऱ्या खांबाची जी उंची आहे लेकरांनो ती या खांबाची उंची 28 मीटर. ही उंची बरं का, ही उंची खांबाची उंची, या खांबाची 20 मीटर, या खांबाची उंची 28 मीटर. आणि गणित म्हणते की या दोन खांबातील अंतर, हे जे अंतर आहे लेकरांनो, हे अंतर, याला अंतर म्हणून, दोन खांबातील अंतर किती आहे? 15 मीटर. लक्ष द्या, हे जे डिस्टन्स आहे ना, हे अंतर 15 मीटर एवढं आहे. या दोन खांबांमधलं प्रश्न विचारला की वरील खांबाची वरील दोन टोके, म्हणजे हे दोन टोक, हे दोन टोक परस्परांना, लेकरांनो लक्ष द्या, खांबाचे हे दोन टोक परस्परांना जोडण्यासाठी कमीत कमी किती मीटर तार लागेल? हे दोन टोक जोडायचे, किती तार लागेल? इथं जर अशी रेष वाढली लेकरांनो लक्ष द्या, तर एक त्रिकोण तयार व्हायला लागला. आता ही जी पायथ्याशी असलेली बाजू आहे ही 15 मीटर अंतर आहे असं गणितानं स्पष्ट केलं. पायथ्याची बाजू मिळाली 15 मीटर. ही सुद्धा इथून जर विचार केला, तोडलं याला इथून असं, तर ही सुद्धा बाजू किती याचा आपल्याला शोध घेता येतो. तो कसा?
हा जो खांब आहे या खांबाची उंची 28 मीटर. लेकरांनो लक्ष द्या, या खांबाची उंची 20 मीटर. या 28 मधून जर 20 मायनस केले, 28 वजा 20 तर येणारं उत्तर काय हो? 8 मीटर. अर्थात हा उरलेला जो भाग आहे ही उंची आहे, ही उंची ही बरं का इथून इथपर्यंत ही जी उंची आहे ही उंची लेकरांनो 8 मीटर आहे. मग या त्रिकोणाचे, हा जो इथं त्रिकोण तयार होतो याचा पाया 15 मीटर, याची उंची 8 मीटर. तर हा जो इथं कर्ण, अर्थात हा कर्ण म्हणजेच या खांबाची वरील दोन टोकं आणि ती जोडायची, जोडण्यासाठी लागणारा तार कमीत कमी किती? मांडणी करत असताना पायथागोरसचा प्रमेय, पायथागोरस लक्ष द्या, पायथागोरस प्रमेयाचा अवलंब. पायथागोरस म्हणतो की काटकोन त्रिकोण, हा एक काटकोन त्रिकोण लेकरांनो तयार व्हायला लागला. काटकोन त्रिकोणाचा कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग, ह्या दोन गोष्टी समान, साधर्म्य आणि या दोन गोष्टीमध्ये एकरूपता समानता पाहावयास मिळते. आता इथं हा कर्ण, या कर्णाची आपल्याला लांबी प्राप्त करायची, पाया आहे 15, अर्थात 15चा वर्ग अधिक उंची म्हणजे ही इथून इथपर्यंत 8चा वर्ग करा. लेकरांनो 15चा वर्ग किती हो, तर त्याचं उत्तर 225, 8चा वर्ग किती 64. हे मात्र कर्ण वर्ग, इकडं हे कर्ण वर्ग, हे कर्ण वर्ग, ही बेरीज किती 5 आणि 4 9, 6 आणि 2 8 आणि हे 2. आता हे वर्गपद घालवायचं, आपल्याला नुसता कर्ण पाहिजे म्हणून हे वर्गपद घालवायचं, तेव्हा ही समोरील संख्या वर्गमुळात. आता ह्या कर्णाचं उत्तर आपल्याला मिळते 289चं वर्गमूळ किती तर 17, आणि हे उत्तर प्राप्त झालं मीटरमध्ये. खांबाची वरील दोन टोके परस्परांना जोडण्यासाठी कमीत कमी किती मीटर तार लागेल, या प्रश्नाचं उत्तर 17 मीटर, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. काटकोन त्रिकोण, त्रिकोणावरील उदाहरणे, संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.